भारत माता की. बघा, जरा असं ऊर्जा घेऊन जायचं इथून. आणि भारत माता की जय असं म्हणणारा भारत हा एकमात्र देश या विश्वामध्ये. तुम्ही ऐकलंय का कुठल्या देशामध्ये माता, आपली माता, मातृशक्ती? सगळं वेद, पुराण, इतिहास सगळ्यांमध्ये जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे, ती मातृशक्तीला वंदन करते. आणि म्हणून आपण आपल्या भारत मातेला रोज वंदन करतो की हे माते, तुझा जय जयकार झाला की आमचा रोजचा दिवस चांगला जाऊ दे, म्हणून भारत माता की जय. आम्हाला सुरक्षित ठेव म्हणून जय जयकार. आणि हा जय जयकार आम्हाला सगळ्यांनाच करायचा आहे. सगळ्या जाती, धर्म, पंथ सगळ्यांना मिळून करायचा आहे. ही ऊर्जा जागृत करायची आहे. मला आनंद झाला की नवापूरला येण्याचा मला भारतीय जनता पक्षाची एक कार्यकर्ता म्हणून जेव्हा निरोप मिळाला आणि मी बघितलं की नवापूर नाव नवापूर आहे, पण नवापूरने आता नवा विचार केलाय, म्हणून आपण नवापूरला जायचं. तर तुम्ही सगळे तयार आहेत? सगळे तयार आहेत? सगळे तयार आहेत? मग 2 तारखेला कमळ, 2 तारखेला, 2 तारखेला फक्त आणि फक्त पांढरा शर्ट, लाल शर्ट, पिवळी साडी, काळी साडी. आमच्या साड्या खूप आहेत ना, जेवढे कलर, जेवढे सगळे आमची एनर्जी खूप आहे, तेवढे सगळे सगळे 2 तारखेला फक्त आणि फक्त कमळ. कमळ फुलवला तर पुढच्या 5 वर्षाच्या कामाची गॅरंटी घेणारे आम्ही सगळे इथे जमले, हा विश्वास द्यायला मी आली आहे. मी सगळ्या आमच्या उमेदवारांना विनंती करते की माननीय विजूभाऊंनी जसं सांगितलं की एक सुराने, एक तालाने आम्ही हे सांभाळणार, सगळ्या आपल्या उमेदवारांनी आणि आमच्या नगराध्यक्षताई, कृपया करून आपण सगळ्यांनी उभं राहून, सगळ्यांनी जागेवर उभं राहा आणि सगळ्या जनतेसमोर एक आशीर्वाद घेण्यासाठीचा नमस्कार करा आणि सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी या सगळ्यांना आशीर्वाद तर द्यायचाच आहे, पण पुढच्या 5 वर्षात आपली कामं करून घेण्यासाठी हे सगळे तुमच्यासाठी उभे आहेत, नवापूरचा विकास करण्यासाठी उभे आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, स्टेजवरच्या आमच्या उमेदवारांना, तुम्ही सगळे तयार आहेत? तुमच्या वतीने बोलू? मला बोलायला खूप आहे. विजू भाऊंनी सांगितलं, निलेश भाऊंनी सांगितलं, पंकजजींनी सांगितलं, आमच्या अभिलाषा ताई, समीना ताई, ताई आल्यापासून सांगतायत की ताई, इथे कामच होत नाहीये. म्हणलं कसं होणार? कारण इथे जे बसले वर्षानुवर्ष त्यांना मी दिल्लीत 5 वर्ष बघून आले. देवा, काय खरं नाही त्यांचं कामाचं, फक्त आरडाओरडा आणि गोंधळ घालायला ते पार्लमेंटमध्ये येतात, काय काम करत नाही. खूप प्रश्न विचारता, मोदीजी ये नहीं किया, मोदीजी वो नहीं किया, पण जेव्हा मोदीजी त्यांना उत्तर द्यायला पार्लमेंटमध्ये उभे राहतात तेव्हा हे वॉकआउट करून पळून जातात, ते रण सोडून जातात. गेली 5 वर्ष मी स्वतः पार्लमेंटमध्ये मी खासदार म्हणून बघितलंय. वाईट वाटतं या गोष्टीचं. किती भूल थापा दिल्या पाहिजे. मी स्वतः माझ्या मतदारसंघात प्रचंड काम केलं आणि मी एक आदिवासी समाजाची मुलगी म्हणून, भारतीय जनता पक्षाची एक कार्यकर्ता म्हणून पहिल्यांदा मला माझ्या सरकारने, माझ्या पक्षाने पहिली महिला खासदार म्हणून तिथून संधी दिली आणि म्हणून मी एक महिला पहिली खासदार तिथून झाली. त्यानंतर मला बघा, आदिवासी समाजाला कायम सगळ्यांनी राजकारणाच्या दिशेने बघितलंय, पण पहिल्यांदा मी असं सरकार बघितलं की मोदींच्या मंत्रिमंडळात 8 आदिवासी खासदार मंत्री होते. हे पहिल्यांदा झालंय. त्याच्यातली मी एक तुमच्या समोर उदाहरण आहे. मी का सांगते, 70 वर्षात आम्हाला बऱ्याच गोष्टींपासून वंचित ठेवलं. आताच भगवान बिरसा मुंडांची जयंती झाली, बरोबर, आपण साजरी पण केली. पण बघा, इतक्या वर्ष आम्हाला आमचे जननायकच कळू दिले नाही. आम्हाला आमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या आमच्या आदिवासी वीर योद्ध्याने बलिदान दिलं त्याचा इतिहास सुद्धा सांगितला नाही की त्याचा गौरव सन्मान सुद्धा झाला नाही. तो पहिल्यांदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केला. आदिवासी गौरव दिन साजरा केला, जनजाती गौरव दिवस पहिल्यांदा आम्ही आता साजरा करायला लागलो. 25 वर्षाचं अवघं वय होतं भगवान बिरसा मुंडांचं, 25 वर्ष.
पण इंग्रजांपुढे नतमस्तक झाले नाही, इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि त्या वीर योद्ध्याचं बलिदान आम्ही आता मात्र कोटी कोटी वंदन करतो की ह्या देशाला सांस्कृतिक चेहरा, सांस्कृतिक ओळख देण्यासाठी जसं आदिवासी समाजाचं योगदान आहे, तसं ह्या लढ्यामध्ये, स्वातंत्र्याच्या लढ्यात सुद्धा आहे. ते आम्ही पहिल्यांदा बघतोय. माझ्यासारखीला प्रश्न पडतो की आदिवासी समाजाला फक्त राजकारण म्हणूनच बघायला लागले, पण जेव्हा पहिल्यांदा असं मोदीजींनी सांगितलं की या देशाच्या राष्ट्रपती पदावर एक आदिवासी महिला पहिल्यांदाच उभी राहणार, त्याची मी साक्षीदार आहे. जेव्हा महामहिम द्रौपदी मुर्मूजींची निवडणूक होती, पहिल्यांदा आमच्यातली आदिवासी भगिनी एक महिला उभी होती. बघा, काँग्रेसने खूप चांगलं राजकारण केलं, पण आमची एक भगिनीला राष्ट्रपती होत असताना मात्र साथ देण्याऐवजी त्यांनी विरोधात उमेदवार उभे केला. मोदीजींनी सगळ्यांना बोलून विनंती केली की तुम्ही सगळे, पहिल्यांदा असं होतंय की आमची आदिवासी भगिनी राष्ट्रपती होणार आहे, तुम्ही साथ द्या, एकत्र या. पण त्यांनी ऐकलं नाही. पण तरी सुद्धा मोदीजी हार मानणारे नव्हते. त्यांनी जास्त मोठ्या प्रमाणात ताकदीने सगळ्या राज्यांमध्ये प्रवास करून सांगितलं आणि आमची पहिल्यांदा आदिवासी राष्ट्रपती पदावर, सर्वोच्च पदावर बसली महामहिम द्रौपदी मुर्मूजी. त्या दिवशी आमच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते की हा आमचा सन्मान आहे. म्हणून मी इथे तुम्हाला काही प्रश्न सांगते की ते विचारा. आता तुम्ही फिरताय प्रचाराच्या निमित्ताने, विचारा कधीतरी त्यांना राजकारण करताना. मग जेव्हा आमची एक महिला भगिनी राष्ट्रपदासाठी उभी होती तेव्हा त्यांना विरोध का केला हा प्रश्न तुम्ही नक्की विचारा. की बहीण तुमचं उत्तर ऐकायला परत येईल, त्यांना प्रश्न विचारा, उत्तर देत नाही ते. समाजाने जागृत व्हावं ही माझी विनंती आहे. प्रत्येक समाजाने भूल थापा देतात, खोटं बोलतात, फेक नरेटिव्ह. माझ्याही मतदारसंघात येऊन खोटं बोलले, माझ्या भागातल्या भोळ्या भाबड्या जनतेला फसवलं. काय तर म्हणे आरक्षण जाणार आहे, संविधान बदलणार आहे. अहो, त्या संविधानचं पुस्तक यांनी कधी बघितलं नाही. त्या संविधानाच्या पुस्तकातच लिहिलेलं आहे आरक्षण कोणी बदलू शकत नाही, तरी हे खोटं बोलतात. यांची नीती नियत कशी आहे हे जाणून घ्या. आणि आता मात्र हात जोडून विनंती करते की त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. या देशाला नरेंद्र मोदीजी आणि या राज्याला देवेंद्र फडणवीसजींनी जी ताकद दिली आहे ती आतापर्यंत कोणी दिली नाही. म्हणून जागृत व्हा आणि दाखवून द्या. आमचं मध्य प्रदेशची लाडली बहीण योजना बघितली, राजस्थानमध्ये, आता बिहारचा निकाल बघितला. हे कशामुळे चांगला विजय प्राप्त होतोय महाराष्ट्रामध्ये पण.
लाडकी बहीण. मग माझ्या लाडकी बहिणीला जर कोणी ताकद देत असेल तर यांनी कोर्टात जावं. कोर्टात जाऊन सांगतात कसे ती लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून. मग आता तुमच्या पुढे येतील ना प्रचाराला, सांगतील ना, तर त्यांना विचारा, भाऊ काय त्रास होतोय आमच्या बँकेमध्ये, आमच्या नावावर पहिल्यांदा पैसे पडले तर ते सुद्धा तुम्हाला पोटात दुखतं का म्हणून विचारा. हे सांगायला मी आली. आमच्या भगिनींचा सन्मान आहे हा. मुंबईमधलं एक उदाहरण सांगेल मी. आमची एक छोटी युवती, तिलाही पहिल्यांदा लाडकी बहीण योजनेचा पहिल्यांदा तिच्या तिनेच सांगितलं, तिची सक्सेस स्टोरी आहे. गणपतीचे दिवस होते आणि तिला जी काही अमाऊंट मिळाली तिने ती ठेवली आणि नंतर एक 5 ते 7 हजारांचं तिने काहीतरी वस्तू आणल्या आणि लालबागचा गणपती आहे तर तिथे त्यांनी त्या वस्तूंची विक्री केली आणि तिला खूप चांगला फायदा झाला. त्या फायद्यामधून तिने परत त्या वस्तू मागवल्या, परत तिचं ते इन्कम वाढलं, परत तिने तो नफा मिळाला, परत आणलं. असं तिने सांगितलं. 10 दिवसात तिचा टर्नओव्हर 1 लाखाच्या पुढे गेला होता. ही आमची लाडकी बहिणीची खऱ्या अर्थाने स्वतःला उभं करण्याची, ताकद देण्याची सरकारची भूमिका आहे. जर आमची एक लाडकी बहीण अशी स्वतःच्या पायावर उभी राहत असेल, चांगला उद्योग स्वीकारत असेल, चांगलं करत असेल, या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी तिचंही पाठबळ देत असेल, तर त्यात गैर आहे का हो? चुकीचं आहे का हो? जरा जोरात मावल्यांनो. हा, मग हे विचारा आता, हे आपल्याला आपला सन्मानापासून वंचित ठेवण्यासाठी शेवटचे प्रयत्न करतायत, त्यांना दाखवून द्या 2 तारखेला नुसतं आणि नुसतं कमळचं बटन, त्यांच्या पुढचे सगळे प्रश्न मिटवून टाका. ही एकमेव संधी तुम्हाला 2 तारखेला आहे. तुम्हाला जाऊन घरोघरी सांगायचंय. महिलांना मी विनंती करते की ह्या नवापूरचे प्रश्न, अनेक प्रश्नांना विजूभाऊंनी विस्ताराने सांगितलं. पाणी पुरवठ्याचा विषय असेल, आरोग्याचा असेल, रस्त्याचा असेल. पंकज भाऊंनी सांगितलं, आम्ही तर इथे गुजरातमध्ये ताई तो फरक बघतोय आम्ही, तो फरक मी पण बघते आणि तिकडचा फरक जर आम्हाला दिसतोय तर इथे मात्र विकासाला आपण आपलंच कमी पडतो का, हाही प्रश्न उपस्थित होतो. म्हणून येणाऱ्या 2 तारखेला सगळ्यांनी, तुम्ही तर सगळे तुमच्याकडे बघून माझा पूर्ण विश्वास वाढलाय आणि 2 तारखेला आमच्या या सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद द्या. ही तुमची बहीण परत एकदा तुमच्या विकास कामांसाठी इथे येणार आणि ह्या कामांसाठी मी स्वतः पाठपुरावा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे, माननीय विजूभाऊ, आम्ही सगळे करणार, एवढा मात्र नक्कीच विश्वास देते. आणि विजूभाऊ, यांची लोक काय करतात, त्यांच्याकडे कोणी काम घेऊन गेलं की सांगतात, असं बघून घेतात आणि म्हणतात, आम्ही नाही करू शकत आहोत, आमचं सरकार नाही आहे ना, आमचं सरकार राज्यात पण नाही, आमचं सरकार केंद्रात पण नाही. म्हणजे अशी परिस्थिती होते, ते काम करू शकत नाही, योजना राबवत नाही, आणि मग कशाला पाहिजे हे आपल्याला? पाहिजेत का? पाहिजे नाही. आमचं सरकार देशात, आमचं सरकार राज्यात, तिथेच आमचा नवापूरचा प्रत्येक नगरसेवक निधी आणण्यासाठी दोन्ही ठिकाणाहून कमी पडणार नाही, याचा मात्र मी तुम्हाला विश्वास देते. आपलं ताकदीने आपलं पाठबळ उभं करा, कारण आता फक्त दोनच दिवस राहिले. दोनच दिवस ना वसावे साहेब, दोनच दिवस राहिले. आता मात्र थोडा जास्त वेळ काढा, थोडंसं जेवण बिवण कमी केलं तर चालेल, सकाळी थोडंसं जास्त लवकर निघा, सगळ्यांना भेटा, समजून सांगा. आमच्या माऊल्या घरोघरी पोहोचल्या ना तर खूप फरक पडतो, है ना? आईने कसं समजून सांगितल्यावर सगळ्या घरात बरं वाटतं, तसं तुम्ही समजून सांगा. खूप चांगल्या योजना आहेत, अजून नवीन योजना येत आहेत, त्या योजना आणण्यासाठी, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी. आणि काय असतं, छोटे छोटे काम असतात आपले, फार मोठं काम नसतं, पण जी छोटी छोटी कामं आहेत ती करण्यासाठी तर मी म्हणते तुमची नगर अध्यक्ष तर डॉक्टरच आहे, म्हणजे एक काम तर तिथेच मदत, दुसरं पोलीस स्टेशनचं काम आलं तर अजून आमचे वसावे साहेब पण आहेत. म्हणजे तुमचे काम किती सोपे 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 होत चालले. तुमच्याकडे सगळी चांगली ताकद, आमचे सगळे नगरसेवक आहेत, तुमच्याकडे हा जाहीरनामा आलेला आहे, आमच्या सगळ्या नगरसेवकांची इथे नावं वगैरे सगळे डिटेल आहे आणि अतिशय चांगले उमेदवार सगळ्या भागातले, जे कामाचा अनुभव आहे, जे चांगले कार्यकर्ते आहेत. आणि जर आपल्याला पुढच्या दृष्टीने या छोट्या छोट्या कामांमध्ये जर आपल्या हक्काचा माणूस असेल तर फार मोठी मदत होते. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. मी विनंती करते तुम्हाला की तुम्ही जागरूक आहात. आता नवापूर नवा विचार नक्की करणार आणि कमळ इथे फुलणार. यहाँ अब किसी का कुछ भी नहीं चलेगा, यहाँ तो सिर्फ कमल ही खिलेगा, खिलेगा जोरदार. भारतीय जनता पक्ष हा एक विचार आहे, एक संगठन आहे, एक आंदोलन आहे. इथे नेता पण आहे, इथे नीती पण आहे आणि इथे नियत पण आहे. म्हणूनच लोक आपल्याला चांगले आशीर्वाद देतात. या सगळ्या राज्यांच्या निवडणुकीमधून तुम्ही बघितलं असेल, पूर्णपणे कमळ फुललेलं आहे. मग माझं नवापूर इथे मात्र कमी पडणार नाही. आणि आम्ही देखील सर्व मान्यवर, या स्टेजवरची सगळे मान्यवर कमी पडणार नाही हा विश्वास देते. मला खूप छान वाटलं की नवापूरमध्ये पहिल्यांदा सगळं वातावरण कमळमय झालेलं आहे. आमच्या लाडक्या बहिणी मात्र आमच्या देवाभाऊंच्या पाठीशी नक्की ताकद उभी करतील असा निरोप मी द्यायचा, द्यायचा. अरे लाडक्या बहिणी, आमच्या भाऊ जोरात बोलायला लागले, तुम्ही जोरात बोला. बोला, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. 2 तारखेला फक्त, फक्त आणि फक्त ताईला सांगा, भाऊला सांगा, दादाला सांगा, आजीला सांगा, बाबांना सांगा, सगळ्यांना सांगा. शेजारी विरोधक असेल तरी त्याला पण आठवणीने सांगा, विकासाचं कमळ, तुमचं आमचं कमळ, कमळ फुलवा आणि नवापूरला नवा विचारांनी नवा विकासाला चालना द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.